गोकुळामध्ये श्रीकृष्ण नांदे बहु आनंदान. गोकुळामध्ये श्रीकृष्ण नांदे बहु आनंदान. मातेच्या उसण्यासाठी देवानी घेतले लहानपण. मातेच्या उसण्यासाठी देवानी घेतले लहानपण. वैराळाचे रूप घेऊन निघाले भगवान. वैराळाचे रूप घेऊन निघाले भगवान. कुण्या गावाचा कुण्या शिवाचा आलाय वैराळ. कुण्या गावाचा कुण्या शिवाचा आलाय वैराळ. उघड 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 पेटाडी चुडा तुझा दाव सोनेरी. उघड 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 पेटाडी चुडा तुझा दाव सोनेरी. झाक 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 पेटाडी चुडा तुझा मोलाचा भारी. झाक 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 पेटाडी चुडा तुझा मोलाचा भारी. ही चुडा लेणारी न कमळ कंसाची राणी. हे चुडा लेणारी न कमळ कंसाची राणी. कमळ कंसाची राणी न वरखडा दिसत नाही कोणी. कमळ कंसाची राणी न वरखडा दिसत नाही कोणी. तशीच खबर नेहून कळवली कमळाबाईच्या वाड्याशी. तीच खबर नेहून कळवली कमळाबाईच्या वाड्याशी. पुढे दाशी मागे वैराळ आल्यात वाड्याशी. पुढे दाशी मागे वैराळ आल्यात वाड्याशी. अष्टक मष्टक पाट चन्नाचे टाकले बसायाशी. अष्टक मष्टक पाट चन्नाचे टाकले बसायाशी. उघड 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 पेटाडी चुडा तुझा दाव सोनेरी. उघड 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 पेटाडी चुडा तुझा दाव सोनेरी. एक्या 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 चुडेचं मोल सांग खरोखरी. एक्या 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 चुडेचं मोल सांग खरोखरी. 9 लाख सोनटाक सांगतो बायानू ऐका सुंदरी. 9 लाख सोनटाक सांगतो बायानू ऐका सुंदरी. कमळाबाईनं हात दिला वैराळाच्या हाती. कमळाबाईनं हात दिला वैराळाच्या हाती. वैराळाच्या हातीन चुडा त्यानं भरला मनगटी. वैराळाच्या हातीन चुडा त्यानं भरला मनगटी. अरे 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 वैराळा चुडा माझा सैल कर.
अरे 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 वैराळा, चुडा माझा सैल कर, चुडा माझा सैल कर, मनगटी लागली कळ. चुडा माझा सैल कर, मनगटी लागली कळ. आणा इळा खिळा सुरी, चुडा कंसाची हत्यार आमची राहिल्यात घरी. चुडा कंसाची हत्यार आमची राहिल्यात घरी. तशीच कमळाबाई उठून गेली पतीच्या मंदिरी. तशीच कमळाबाई उठून गेली पतीच्या मंदिरी. पतीच्या मंदिरी पतीच्या उशा खालची सुरी आणून दिली. पतीच्या मंदिरी पतीच्या उशा खालची सुरी आणून दिली. कंसा उठला खडबडूनी आला वाड्या बाहेरी. कंसा उठला खडबडूनी आला वाड्या बाहेरी. अहो अहो तुमच्या उशा खालची खरी व चोरी भाच्यानं केली. तुमच्या उशा खालची खरी व चोरी भाच्यानं केली. तिथंच दोघाची घनचक्कर झाली. कंस पाडला भूमीला, शिर घेऊन गेला गोकुळीला. कंस पाडला भूमीला, शिर घेऊन गेला गोकुळीला. यशोद माता ओवाळीती, शिर त्यानं घातलं आरतीला. यशोद माता ओवाळीती, शिर त्यानं घातलं आरतीला. इकुलता र एक बंधू तोच मारिला. इकुलता रे एक बंधू तोच मारिला. साती बाळे मारताना कशी दया आली नाही तुझला. साती बाळे मारताना कशी दया आली नाही तुझला. एका एका पिंडा वाचून जीव बहु कष्टी झाला. एका एका पिंडा वाचून जीव बहु कष्टी झाला. गोकुळामध्ये श्रीकृष्ण नांदे बहु आनंदान. गोकुळामध्ये श्रीकृष्ण नांदे बहु आनंदान. मातेच्या उसण्यासाठी देवानी घेतले लहानपण. मातेच्या उसण्यासाठी देवानी घेतले लहानपण. मातेच्या उसण्यासाठी देवानी घेतले लहानपण.
धन्यवाद.